नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरी गणपती बसवताय तर या आठ चुका आवर्जून टाळा. बाप्पाचा मिळेल आशीर्वाद, देईल यश संपत्ती. बुद्धीचा दाता, गणांचा अधिपती, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती म्हणून श्री गणेशाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. कोणत्याही शुभ कार्यात श्री गणेशाला प्रथम पूजले जाते. गणपतीचे आगमन घरोघरी झाल्यानंतर लाडक्या बाप्पाची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. जर तुमच्या घरी देखील बाप्पा बसणार असेल तर काही गोष्टींची काळजी प्रकर्षाने घ्यायला हवी. नंबर एक, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करा. नंबर दोन, जर तुमच्या घरी गणपती पाच किंवा दहा दिवसांचा असेल तर किमान तीन वेळा नैवेद्य अर्पण करायलाच हवा. नंबर तीन, बाप्पासाठी सात्विक जेवणाचा नैवेद्य असायला हवा. तसेच घरात या काळात कोणतेही तामसिक पदार्थ बनवू नये. नंबर चार, मुलांना गणपतीच्या मूर्तीपासून लांब ठेवा. त्यांना मूर्तीला हात लावू देऊ नका. तसेच गणपती ज्या ठिकाणी बसवताय ती जागा नियमितपणे स्वच्छ करा. नंबर पाच, या काळात नैवेद्याच्या पानात गणेशाला गोडाचे पदार्थ हमखास ठेवा. तसेच एकवीस मोदकांचा नैवेद्य आवर्जून दाखवा. नंबर सहा, गणपतीची स्थापना योग्य दिशेला करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच या ठिकाणी गंगाजल शिंपडा. नंबर सात, घरात गणपती असताना वातावरण प्रसन्न ठेवा. तसेच कोणतेही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे वातावरण दूषित होईल. नंबर आठ, असे म्हटले जाते की गणपतीच्या या दहा दिवसांच्या काळात चंद्र पाहू नये, त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.